नमस्कार सर.
तर मी Nexus Revolution founder Ashok Aklode, माझ्यासोबत आहेत Nexus Revolution founder Anil Gaikwad sir आणि ज्यांनी कॅमेरा शूट करत ते आहेत Nexus Revolution founder Sunita Popale madam. तर आज आपण आलो आहोत खानापूर या गावामध्ये. तर शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊया आपण आज. तर नाव काय सर आपलं?
मल्लप्पा संगप्पा दसगोंडे.
गाव कुठलं आहे?
मुक्काम पोस्ट कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
तर आपण नेक्सेसचे जो ॲग्रिकिट दिला होता तुम्हाला, तर ते किती प्रमाणात आतापर्यंत वापरला तुम्ही?
आम्ही 2 ड्रिचिंग, 2 स्प्रे घेतले.
हो.
त्याच्यात अजिबात एक दाणासुद्धा रासायनिक खत वापरलं नाही.
हो हो,
हाय ते पोझिशनवर आहे. तर
बरोबर आहे. आता हे जो लागण तारीख आहे, लागण करून किती दिवस झाला तुमचं काय साधारणतः?
साधारण डिसेंबर 10 तारखेला लागण झालं.
10 डिसेंबरला तुमचं लागण झालं आहे.
लागण झालंय.
म्हणजे 2-3 महिन्याचा हे ऊस आहे सर सध्या आता.
हा, 2-3 महिन्यात.
मग आता आंतरपीक कुठलं कुठले आहेत काय?
ज्वारी आहे, मका आहे, कांदा आहे.
हो, म्हणजे 2-3 तुम्ही आंतरपीक आतमध्ये घेतलेले आहेत.
हा, घेतलंय.
म्हणजे यातून तुम्हाला जो कांद्याचं उत्पन्न आहे ते उत्पन्न पण तुम्हाला चांगलं मिळालेलं आहे. कारण की हे जर कांदा आपण बघायला गेलो तर 3 ते 4 मध्ये 1 किलो तुमचा कांदा बसतोय.
बसतंय.
हां. आणि दुसरी गोष्ट, ज्वारी बघायला गेलो आपण, ज्वारी आपल्या डोक्याच्या वरती हाईटला गेलेलं आहे आणि मका पण एकदम चांगला आलेला तुम्हाला.
गेला.
आणि ऊसांचं जर फुटवा जर बघायला गेलो आपण तर साधारणतः हे काउंटिंग करून घेऊ आपण.
घ्या.
तर ऊसाची फुटवा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे एक 15 पर्यंत ऊसाची फुटवा आहेत. आणखीन हो, एका डोळ्याला, म्हणजे आणखीन फुटवे वगैरे बाहेर येत आहेत.
एका डोळ्याला.
तर तुम्हाला वापरल्यानंतर कसं वाटतंय का?
छान वाटतंय आम्हाला. काय ते हाय रसायन मारलंय त्याच्यापेक्षा छान वाटतंय आम्हाला.
हो का? आणि यानंतर पुढं तुम्ही परत वापरणार का भविष्यामध्ये?
हा, वापरणार.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
आम्हाला रिझल्ट लागलाय, तुम्ही बी घ्या म्हणणार आम्ही.
हो हो, बरोबर आहे.
हां.
चालतंय काका, म्हणजे तुम्ही समाधानी आहात सध्या?
हा, समाधानी आहेत.
चालतंय. नमस्कार काका.
नमस्कार.
ठीक आहे.
सेव्ह करायला लगेच त्याला.